पुन्हा एक बार प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपणा सर्वांना खूप खूप या सायंकाळच्या शुभेच्छा. देवबाप आपल्याला प्रोत्साहित करत आहे की शाबाशाळेच्या धड्याचा रविवारचा भाग आज आपण बघूया आणि त्या रविवारच्या भागाचं नाव आहे कराराची सांकेतिक भाषा आणि त्याचं इंग्लिशमध्ये जे नाव आहे ते आहे the code of the covenant, कराराची संहिता असं सुद्धा या ठिकाणी म्हणण्यात आलेलं आहे. आम्ही पाहतो की सिनाई येथे देवाने त्याच्या नियमाद्वारे त्याच्या लोकांना त्याच्याशी संबंध जोडून पवित्र जीवन कसे जगता येईल हे शिकवण्याचा पाया म्हणून 10 आज्ञा दिल्या होत्या. परंतु कायद्याची तत्वे दैनंदिन जीवनात लागू करणे, जो कायदा आहे देवाचा, ते कायद्याची तत्वे, कायदा दिला होता परंतु त्याची तत्वे अजून द्यायची होते आणि त्या त्या कायद्याची तत्वे दैनंदिन जीवनात लागू करणे आवश्यक होते. म्हणून देवाने त्यांना अतिरिक्त म्हणजे दुसरे कायदे दिले, ज्याला कराराची सांकेतिक भाषा किंवा the code of the covenant असं म्हणतात. या कायद्यावर लक्ष ठेवणे, जे आता देव देणार होता ते कायद्यावर लक्ष ठेवणे किंवा दिलेले होते कायदे इस्रायल लोकांना, त्या कायद्यावर लक्ष ठेवणे आणि त्यांना योग्य रीतीनं लोकांच्यावर लागू करणे ही महत्वाची जबाबदारी ज्या त्यावेळीचे शास्त्री लोक होते त्या शास्त्री लोकांच्यावरती ही जबाबदारी होती. अगदी जबाबदारीनं त्यांनी ही आपली जबाबदारी पार पाडायची होती, आपलं काम करायचं होतं, कारण त्यांना हे काम देवानं दिलेलं होतं. पवित्र असा परमेश्वर आहे आणि त्याचे न्याय आणि त्याचे निर्बंध आणि त्यांना आत्ता जो पुन्हा एकदा छोटा छोटा कायद्यांचा एक संच दिला होता तो सुद्धा खूप महत्वाचा होता. इजिप्तवरती किंवा मिस्रवरती न्यायदंड का आला होता? त्यांच्यावरती 10 पिढ्या आल्या होत्या, याचा सुद्धा आम्ही विचार केला पाहिजे. आणि त्या 10 पिढा इजिप्तवर न्यायदंड होता आणि तो न्यायदंड बजावण्यापूर्वी देवाने त्यांना एक इशारा दिलेला होता. अत्यंत महत्वाचा इशारा आजच्या रविवारच्या धड्याला लागू आहे, तो आपण पाहूया. निर्गम 10 अध्याय आणि 23 वचन बायबलमध्ये आपल्याला असं म्हणतं, त्यांनी एकमेकांना पाहिले नाही आणि 3 दिवस कोणीही त्यांच्या ठिकाणाहून उठले नाही, परंतु सर्व इस्राएली लोकांच्या घरात मात्र प्रकाश होता. बघा, इजिप्तवरती न्यायदंड येण्याच्या अगोदर, देवाच्या 10 पिढ्या येण्याच्या अगोदर त्यांनी 3 दिवस अंधारात, गडद अंधारात राहायचं होतं आणि हा त्यांच्यासाठी इशारा होता. इस्रायल लोकांच्या घरामध्ये मात्र 3 दिवस पूर्ण, त्या दिवशी 3 दिवस आणि रात्र पूर्ण उजेड होता. 3 दिवसासाठी देवाने इजिप्तला अंधाराने झाकून एक पूर्वसूचक इशारा पाठवला होता की माझ्या लोकांना गुलामगिरी ठेवून तुम्ही त्यांच्यावर अन्याय केला आहे, त्याबद्दल तुम्हाला देवाच्या न्यायदंडाला सामोरे जावं लागणार आहे. हा तो इशारा होता.
देव नेहमीच न्यायदंड एखाद्याला देण्यापूर्वी एक इशारा पाठवतो. तसाच हा 3 दिवसाचा अंधार इजिप्शियन लोकांच्यावर न्याय येण्याच्या पूर्वी त्यांना इशारा असा होता. नंतर देवाने इस्रायल लोकांना मिसरच्या लोकांच्याकडून सर्व संपत्ती, दागदागिने, सोनं नाणं घेण्यास सांगितले. देवाने इजिप्तची संपत्ती त्याच्या विरुद्ध केलेल्या त्यांच्या अवज्ञेला आणि त्याच्या लोकांच्या संगती क्रूरतेने वागल्याबद्दल त्यांची अर्थव्यवस्था कोलमडून पाडण्यासाठी अनेक इस्रायल लोकांना त्यांच्या अनेक वर्षाच्या श्रमाची, गुलामगिरीची भरपाई करण्यासाठी असं होऊ दिलं होतं. कारण अनेक वर्षे इस्रायल लोक गुलामगिरीत होते. आता ते सुटण्याच्या अगोदर त्यांना त्यांचा सर्व धनसंपत्ती घेऊन त्यांनी बाहेर निघावं असं परमेश्वरानं केलं होतं. कारण परमेश्वरानं पाहिलं होतं की इजिप्शियन लोक इस्रायल लोकांच्यावरती खूप क्रूरतेनं वागत होते, इस्रायल लोकांच्यावरती सर्व प्रकारचे बोजा लादत होते आणि हे देवाला आवडत नव्हतं. परमेश्वराने इब्री लोकांना इजिप्शियन लोकांच्या मार्फत कृपा पुरवली होती अशा प्रकारे संपत्ती देऊन. इजिप्शियन लोकांच्यावर 10वी आणि शेवटची पीडा ही देवाच्या इजिप्तवरील संपूर्ण क्रोधाचे प्रतीक होते. म्हणजे देवाचा पूर्ण क्रोध आता त्यांच्यावर होणार होता. याद्वारे देव दाखवून देत होता की त्याच्या लोकांना गुलाम बनवण्याचा परिणाम किती वाईट आहे, किती काय खतरनाक असा आहे. हे 10व्या अध्यायातलं उदाहरण मी यासाठी सांगितलेलं आहे की देव इजिप्शियन लोकांच्यावर शाप आणणार होता किंवा पीडा आणणार होता त्या यासाठी की त्या आपल्या लोकांना कोणी गुलामात ठेवलेलं, त्यांच्यावर जुलूम केलेलं आणि जुलमाची व्यवस्था त्याला आवडत नाही. यावेळेस आम्ही पाहिलं की देवाच्या आज्ञा काय आहेत हे त्या काळी लोकांना माहीत होते, परंतु त्या स्वीकारण्यास, त्यांचे नियम स्वीकारण्यास लोक तयार नव्हते. कारण लोकांची मने गुलामगिरीमुळे आणि चाललेल्या सर्व अधर्मामुळे आंधळी व वाईट आणि कटू अशी झालेली होती. आणि म्हणून या परिस्थितीत 10 आज्ञा चांगल्या प्रकारे समजण्यासाठी त्यांना जे अतिरिक्त नियम देण्यात आले आणि ते नियम दोन्हीही म्हणजे सार्वकालिक ज्ञानात व समानतेत तयार केलेले होते. त्यांच्यामध्ये समानता होती आणि त्यांच्यामध्ये सार्वकालीन नियम सुद्धा होता, जो आपल्या किंवा आपल्याला सुद्धा आणि त्यांना म्हणजे त्या काळच्या लोकांना सुद्धा स्वर्गाच्या राज्यापर्यंत घेऊन जाणार होता. हे जे नियम होते ते मोशेला खाजगीरित्या देवानं दिलेले होते. हे नियम देत असताना या सर्व गोष्टी लोकांनी पाळाव्यात, त्याच्यामध्ये असलेल्या प्रत्येक गोष्ट लोकांनी पाळाव्यात म्हणून परमेश्वरानं मोशेला सांगितलं होतं, आज्ञा दिलेली होती. आता जे देवाने ही अतिरिक्त नियम लोकांनी पाळण्यासाठी दिले होते ते सर्व नियम दुष्टांचा जो उद्रेक झालेला होता, दुष्ट लोकांनी जो उद्रेक माजवलेला होता त्या काळामध्ये, तो रोखण्यासाठी हे सर्व नियम अगदी परफेक्ट असे होते. आणि जेव्हा हे नियम देण्यात आले त्यावेळेस देवाचा हेतू हा होता की या नियमांच्या द्वारे समाजाची व्यवस्था, जी बिघडलेली व्यवस्था आहे ती पुन्हा एकदा सुरळीत व्हावी, यासाठी हे नियम इब्री लोकांना देण्यात आले होते. कारण देवाला अव्यवस्था आणि जोर जबरदस्ती, वाईट गोष्टी किंवा अत्याचार हे आवडत नाही. आणि अत्याचारी लोकांच्यावर 10 पिढा देवानं आणल्या होत्या, हे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. परमेश्वर मोशेच्या द्वारे कराराच्या सांकेतिक भाषेद्वारे जो नियम सांगत होता ते सर्व नियम गुलामगिरीत असणाऱ्या लोकांच्यासाठी विशेष असे होते. हे सर्व नियम गुलामगिरीची सर्व दुष्ट प्रथा नाहीशी करण्यासाठी आणि सर्वांना समसमान देवाचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी या अतिरिक्त नियमांची देणगी करण्यात आलेली होती. आम्ही पाहतो की त्या काळामध्ये इब्री लोकांना मोठ्या प्रमाणात गुलाम करून घेण्यात येत होते. त्या गुलामांची सुरक्षा होण्यासाठी हे नियम अत्यंत महत्वाचे होते. आम्ही पाहतो की ज्यांच्याकडे हे इब्री लोक गुलाम म्हणून होते त्यांचे ते मालक जे धनी होते त्यांच्यासाठी ते गुलाम जसे काही त्यांची मालमत्ता, त्यांची संपत्ती आहे असं ते त्यांच्या संगती वागत होते. ते त्या गुलामांच्या संगती वाटेल तसे, मनाला येईल तसे छळयुक्त वागत होते. परंतु प्रियजनांनो, हे अतिरिक्त नियम आल्यानंतर देवाने सांगितले की गुलामांना कायमस्वरूपी कोणाचे गुलाम होता येणार नाही, तर त्यांच्यासाठी फक्त 6 वर्षाचा कालावधी असेल आणि तो मर्यादित कालावधी असेल आणि 7व्या वर्षी तुम्ही त्या गुलामांना सोडून द्यायचे होते. त्या धन्याने त्यांना सोडून द्यायचं होतं 7व्या वर्षी. पण समजा कोणाला जर आपल्या मनाने त्या धन्याकडे राहायचं असेलच तर त्याला त्या धन्याने आपल्याजवळ ठेवून घ्यायचं होतं. परंतु महत्वाची बाब होती, शाब्बात पाळण्यासाठी त्याला त्या गुलामाला सुट्टी त्या धन्यानं द्यायची होती. त्याच्या सर्व गरजा त्या धन्यानं किंवा त्या मालकानं पुरवायच्या होत्या. असा बदल नवीन आलेल्या कराराच्या सांकेतिक भाषांचा नियमामध्ये होते. याच्याद्वारे या नवीन गोष्टी आता अंमलात येणार होत्या. म्हणून देवानं हा नंतर दिलेला जो नियम आहे तो खूप महत्वाचा होता. देव न्यायी आहे आणि तो गर्व, अन्याय, भेदभाव, अहंकार, शोषण, क्रूरता, स्वार्थाविरुद्ध आहे. तो छळलेल्यांच्या, दुर्व्यवहार झालेल्यांच्या बाजूने नेहमी उभा असणारा असा देव आहे. देव न्याय करेल, जो त्याच्या प्रेमाचा आणखी एक पुरावा आहे. देव न्यायी आहे हे बायबलने नेहमी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. स्तोत्रसंहिता 33 अध्याय 5 वचन म्हणतं, देवाबद्दल असं म्हणतं, त्याला नीतिमत्ता आणि न्याय आवडतो, पृथ्वी परमेश्वराच्या चांगुलपणाने भरलेली आहे. किती सुंदर वचन आहे. स्तोत्रसंहिता 89 आणि 14 वचन म्हणतं, नीतिमत्ता आणि न्याय तुझ्या सिंहासनाचा पाया आहेत, दया आणि सत्य तुझ्या समोर चालतात किंवा चालते. स्तोत्रसंहिता 101 अध्याय आणि पहिलं वचन असं म्हणतं, मी दया आणि न्यायाचे गाणे गाईन, हे परमेश्वरा मी तुझी स्तुती गाईन. किती सुंदर वचन आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की देव संपूर्ण जगाचा निर्माता, सर्वावर राज्यकर्ता आहे, म्हणून तो संपूर्ण विश्वात त्याचे नियम लागू करण्यास सक्षम आहे, योग्य असा आहे, कारण तो याचा मालक आहे. त्याच्या संपूर्ण निर्मितीकडून त्याच्या नियमांचे पालन केले जावे यापेक्षा कमी अपेक्षा करणे म्हणजे त्यांना, म्हणजे लोकांना विनाशाकडे सोडून देणे असे आहे. त्याच्या नियमाचे उल्लंघन करणाऱ्यास शिक्षा न करणे म्हणजे विश्वाला किंवा लोकांना गोंधळात टाकणे होय. देवाचा प्रत्येक कायदा हा मानव आणि पाप यांच्यातील देवाचा प्रमुख अडथळा आहे किंवा भिंत आहे. देवाने आपले नियम लोकांना देण्याद्वारे आपल्या अमर्याद ज्ञानाने मानवांसमोर योग्य आणि अयोग्य, पाप आणि पवित्रता यांच्यातील फरक समजून घेण्याचा मार्ग ठेवला होता. पवित्र शास्त्र हे स्पष्ट करते की देव सर्वावर शासक आहे. हे मान्य करून आणि त्याच्या कायद्याचे हृदय आणि मनाने पालन करणे, मदत आणि संरक्षणासाठी त्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवणे हे माणसासाठी सर्वोच्च बंधन आहे. अत्यंत उच्च असं मानवावर असलेलं हे बंधन आहे. या विश्वावर ज्याचा हक्क आहे म्हणजे परमेश्वर, त्याने मानवाला ज्या नियमांचे पालन करण्यास सांगितले आहे तो देवाचा शहाणा आणि पवित्र असा सल्ला आहे. ॲक्च्युली ते नियम म्हणजे देवाचा सल्ला, शहाणा सल्ला आणि पवित्र सल्ला आहे. हा नैतिक कायदा आहे आणि त्याचा पाया योग्य आणि अयोग्य यांच्यातील फरकावर आधारित आहे. प्रियजनांनो, या धड्यांचा अभ्यास करण्यासाठी तुमच्याकडे मिसेस एलन जी व्हाईट यांचं एक पुस्तक असणं खूप गरजेचं आहे, The Moral Law, Signs of the Times. या पुस्तकाचा अभ्यास करून बघा, तुम्हाला धडा सोडवण्यासाठी खूप महत्त्वाचे पॉइंट मिळतील.
स्वर्गातील पवित्र स्थानातील देवाचा नियम हा महान मूळ आहे. हा नियम स्वर्गातलं मूळ आहे. दगडी पाट्यांवर कोरलेला आणि मोशेने लिहिलेला नियम एक अचल न हटणारा असा उतारा आहे. ज्यांना या महत्वाच्या मुद्द्याची समज आली त्यांना दैवी नियमाचे पावित्र्य अपरिवर्तनीय आहे, न बदलणारे त्याचं स्वरूप दिसून येईल. देवाचा नियम त्याच्या इच्छेचे प्रकटीकरण आहे. हा नियम त्याच्या चारित्र्याचा उतारा असल्याने स्वर्गात विश्वासू साक्षीदार म्हणून हा नियम कायमचा टिकला पाहिजे. स्वर्गात किती महत्वाचा आहे. एकही आज्ञा रद्द केली जाऊ शकत नाही. देवानं दिलेल्या आज्ञांच्या पैकी एकही आज्ञा रद्द केली जाऊ शकत नाही किंवा एकही शब्द त्यातला बदलला जाऊ शकत नाही. म्हणून आम्ही स्तोत्रकर्ता म्हणताना परमेश्वराच्या वचनात वाचतो, स्तोत्रसंहिता 119:89 वचनामध्ये, हे प्रभू तुझे वचन स्वर्गात कायमचे स्थिर आहे. स्वर्गात, पृथ्वीवरच नाही, स्वर्गात. त्याच्या सर्व आज्ञा खात्रीशीर आहेत, त्या सदा सर्व काळ टिकून राहतात. किती महत्वाचं वचन आज आपल्याला या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. प्रियजनांनो, कृपा करून या वचनांना, देवानं दिलेल्या आज्ञांना येशू ख्रिस्तानं रद्द केले आहेत असं म्हणू नका आणि त्यातली एकही आज्ञा पाळण्यास विसरू नका, टाळाटाळ करू नका. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. आमेन.